विद्यार्थ्यांनी आपली क्षमता, संधी ओळखावी, आपला कल तपासावा, नंतरच आपलं करिअर निश्चित करावं, अशा सूचना सोलापूर महापालिकेचे माजी आयुक्त चंद्रकांत गुड्डेवार यांनी केल्या.
पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालय आणि विद्यार्थी मित्र डॉट ऑर्गनायझेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी आयोजित मार्गदर्शन शिबिरात सोलापूर महापालिकेचे माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर विद्यार्थी मित्र डॉट ऑर्गनायझेशनचे संचालक रवींद्र कमटम, व्यवस्थापक पवन खामगावकर, महाराष्ट्र राज्य एस बी सी महासंघाचे निमंत्रक अशोक इंदापुरे, माजी महापौर जनार्दन कारमपुरी यांची प्रमुख उपस्थिती होती. हे शिबिर दोन सत्रात झालं. पहिल्या सत्रात नवीन कोर्सेसच्या माहितीसह medical, engineering, pharmacy, M B A, hotel management आदी व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी राज्य आणि देशपातळीवरील प्रवेश प्रक्रिया, प्रवेश परीक्षा याची माहिती देण्यात आली. तसंच दहावी आणि बारावीनंतर विविध व्होकेशनल कोर्सेस, अभ्यासक्रम, डिग्री आणि डिप्लोमाच्या विविध शाखा यांची माहिती विद्यार्थ्यांना प्रोजेक्टरवर स्लाईड शोच्या माध्यमातून देण्यात आली. या प्रसंगी रवींद्र कमटम यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी अशोक इंदापुरे यांनीही मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक वाचनालयाचे विश्वस्त जनार्दन कारमपुरी यांनी केलं. कार्यवाह अरविंद चिन्नी यांनी आभार प्रदर्शन केलं. सूत्रसंचालन सांस्कृतिक मंडळ प्रमुख गीता सादुल यांनी केलं. या कार्यक्रमाला विश्वस्त यल्लादास गज्जम, संस्थेचे सहकार्यवाह विजयकुमार गुल्लापल्ली, सांस्कृतिक प्रमुख गीता सादुल, विश्वस्त यल्लप्पा एल्दी, विवेक शिंदे, गणपत कुरापाटी, वासुदेव इप्पलपल्ली, ॲडव्होकेट मनोज पामुल, ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, इंजिनियर समीर राऊळ यांची उपस्थिती होती. शिबिर यशस्वी करण्यासाठी तिरुपती विडप, श्रीनिवास कोंपेल्ली, नरेश बोनाकृती यांनी परिश्रम घेतले.